यशस्वी नगर येथील गृहसंकुलाच्या मालमत्ता पत्रक अर्थात प्रॉपर्टी कार्डचे वाटप आज आमदार संजय केळकर यांच्या हस्ते झाले. आमदार केळकर साहेब, केवळ तुमच्यामुळेच आम्हाला सातबारा व प्रॉपर्टी कार्ड आणि न्याय मिळाला आहे. आमच्या घरावरती टांगती तलवार दूर झाली अशी भावना रहिवाशांनी व्यक्त केली. ठाण्याचे आमदार संजय केळकर हे नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी आणि त्या सोडवण्यासाठी दर सोमवारी व शुक्रवारी ठाण्याच्या भाजपाच्या खोपट येथील कार्यालयात सकाळी 10:30 ते 1पर्यंत उपस्थित असतात. यावेळी विविध तक्रारींची 45 निवेदने आमदार केळकर यांच्याकडे प्राप्त झाली. यावेळी आमदार संजय केळकर व निरंजन डावखरे यांच्या हस्ते 10वीमध्ये उत्कृष्ट गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कारही करण्यात आला.
यशस्वी नगरमध्ये 28 इमारती आहेत आणि सगळ्या इमारती मोडकळीस आलेल्या होत्या. त्यांना त्यांच्या हक्काचा सातबारा देण्यापासून ते सातबारावरनं प्रॉपर्टी कार्डावर चुकीची जे काही नोंदणी झालेली होती ती प्रत्यक्ष खरी नोंदणी प्रॉपर्टी कार्डापर्यंत देईपर्यंत हा मोठा प्रवास आहे. आणि आपण हा विषय जो आहे तो तिथल्या लोकांच्या, आता निलेश पाटील त्या फेडरेशनचे अध्यक्ष आहेत, तर त्यांच्या पुढाकाराने आपण हा मार्गी लावला. याच्याकरता 1-1.5 वर्ष आपण झटत होतो, संघर्ष करत होतो आणि शासन दरबारी ह्या विषय सातत्याने मांडत होतो. पण आता यांचं पूर्णपणे प्रश्न सुटलेले आहेत आणि या 28 इमारतीचा पुनर्विकास जो आहे तो पूर्णपणे आता व्हायला कुठल्याही कशाही प्रकारची आता अडचण राहिलेली नाही. त्या ठिकाणी शेकडो लोकांना हा एक प्रकारचा फार मोठा दिलासा आहे की जी मंडळी इमारती पाडल्यानंतर आता आम्ही काय करायचं या विवंचनेत होती, त्यांना आता त्यांचं हक्काचं घर जे आहे ते या सगळ्या प्रश्न सुटल्यामुळे आता दिसायला लागलेलं आहे. LBTचं परिपत्रक खरं म्हणजे काढलेलं आहे, परंतु अनेक वेळेला निरनिराळ्या खात्यांचा समन्वयाचा अभाव असतो आणि त्यामुळे शासनाने जरी परिपत्रक काढलं तरी देखील LBT लावला जातोय. तर ते पुढच्या काळामध्ये आम्ही महसूल आणि नगरविकास यांच्याशी बोलून हा प्रश्न देखील मार्गी लावणार आहोत. नाही, हा आपला जनसंवाद जो आहे तर मी आज या ठिकाणी शुक्रवार मी या ठिकाणी उपस्थित आहे. सकाळपासून शेकडो लोक निरनिराळे प्रश्न घेऊन येतात. आमचे सहकारी निरंजन डावखरे आहेत आणि अनधिकृत बांधकामापासून ते वृक्ष प्राधिकरणापर्यंत एक नाही असंख्य खात्याची काही छोटे प्रश्न, काही समूहाचे प्रश्न, अगदी बिल्डरने फसवणूक केली याचे प्रश्न आहेत आणि ते त्या जागच्या जागी सोडवण्याचा आमचा पहिले प्रयत्न असतो आणि नाही सुटले तर त्याचा पाठपुरावा करून ते न्याय्य जे आहे जी बाजू त्यांना न्याय मिळवून देण्याचा आमचा हा प्रयत्न असतो आणि त्याच्या माध्यमातून अनेकांना, शेकडोंना या आपल्या जनसंवाद कार्यक्रमाचा लाभ देखील मिळतो.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.